काय ग उभा राहती?
कुठं काय? काय नाही, जेवायला.
होय.
दे की पैसे.
हा.
द्या की पैसे.
कशाला?
माझं पार्सल येईल उद्या परवा, तेवढं घ्या.
म्हणजे ताईसाहेबांनी पाठवलंय का?
हो.
कुठल्या ताईसाहेबांनी?
हाय, आल्या सांग.
पण अगं हे आय ही पैसे मागती, मी पाडलं तर कशासाठी पैसे? ते आईला द्यायचं, आईचं घेतलं होतं मी पैसे, आईने साठवून ठेवलं होतं पैसे का नव्हतं आई साठवलं?
मग मी काय करू?
तू मागती पैसे.
कधी मागितलं तुम्ही पैसे?
आताच म्हणली की दी पैसे.
हा, आल्यावर नाही ती केला पटकन.
द्या म्हणली का दी म्हणली का?
मी कधी म्हटलं पैसे द्या मला?
अगं ही ऐकून घेतलं दवाखान्याच्या टायमाला आई घेतलं का ना पैसे? मी किती घेतलं तुझ्याकडून ग?
तर मगाशी मागितलं नाही तू.
मी कधी मागितलं ते?
हा. आईला करंट चढतोय बरं का, पण हुशार चढतोय.
नाही नाही, मगाशी मागितलं नाही तू.
मग आई मी काय म्हणतोय ऐक की, ही तुझ्या पैसे मी दवाखान्यात किती घेतलं सांग आई, किती घेतलं सांगी तिला, तिला माहित नाही घेतलं.
मला काय माहित होऊन नाही होऊन काय अं,
मग आता मी पैसे मी काढलं, आईला बोलून द्यायचो तुम्हाला पैसे, तर तुझं काय म्हणत आहे बघावं म्हणलं तू तर मग ती दे मला पैसे. बरं तुला किती पैसे लागायचे ते?
हजार.
आई तो मग किती दिलं तर पैसे सांगी तिला. हे तेच नका बघू.
हजार रुपये.
हजार रुपये दिलं का?
हम्म.
बरं तुला हजार रुपये देतो. देऊ का मग आईला पैसे? का लागणार कशाला? ठेव.
लागतील की परत, का परत कुठं जायचंय?
हम्म, पण आईला बी लागतं ना, आईला साठवून.
आयला कशाला अजून संक्रांत लांब आहे.
अण्णाला माहित नाही. अण्णा
हाय तर की खात्यात.
आई तिच्या तोंडाला काय बघती का? तिचं तोंड बघितलं नाही.
खात्यात आहे की दीड हजार.
नाही नाही, अं, खात्यात खात्यात कशाच आहे ते दीड हजार?
आणि मध्ये हे झालं लडक्या बहिणीचं.
हं?
हा हो, दीड हजार रुपये आले ते हो.
आलं आहे का माझं?
आलत की आता आणाय ना तू.
मग आणायचं तर सक्रातीला.
बरं हे धर.
सक्रातीला बांगड्या भरायच्या, ते हे करायचं.
काय बांगड्याला काय दीड हजार लागतात का?
मग काय लागतं ते लागतं, दोन्हीशे रुपये तरी.
बरं मी काय म्हणतोय, ती जाऊन दे तुझं पैसे, तुझं पैसे ऐकी, माझ्याकडे एवढंच पैसे आहेत आता. तुझं पैसे आहेत का नाही माझ्याकडे राहतं हायस हे तुला धर संक्रांतीला खर्चायला.
नग आहे तुम्हाला.
अगं धर तो मग ती घेईल.
नग नग आहे तुम्हाला. नाही घेत, राहू दे, ठेव ठेव.
ठेवा की सराचा बड्डे आलाय पाच तारखेला.
हो.
बड्डे
आज गुरुवार, शुक्रवार आणि
मग
बड्डे लागतं.
शनिवार दोन दिवस मग.
तिला बर्थडेला कपडे तेवढी घे तू.
काय?
कपडे घे.
कपडे नाही आणि काय नाही, माझ्याजवळ पैसे नाही.
हे धर, दोन मिनिट हात धर, हात धर तू. राहून तुला खर्च आहे ती.
कशाला खर्च?
घेत नव्हते आई पैसे, आईला कसं तर दिलं गोड बोलून चांगली खर्च ते राहिलेलं पैसे तुझं मी देतो.
नक.
हाय का नाही भाऊ व्यवहार असावा आहे का नाही? हा बा आमचा व्यवहार कसं ठेवतो बघा. हा बा शिर विकलेलं पैसे कुठे येतं? शिर ढिकलेली पैसे,
काय गं?
शिर ढिकलेली.
नाही ऐकली वय? कुठे शिर्डी? तिकडं आहे वय. बघा आबान शिर्डी नाही लाग ऐकली. असू दे ती नाही बाकीच काय बरं का आबाचा आबूशी असू दे खर्च आहे तुला उतरलं तुझं पैसे तर देतो मी मी ठेवते व्यवस्थित बरं. आणि त्यात महत्वाचं त्या साहेबांनी ऑर्डर घेतलेली आहे आहे का नाही ग?
मग काय
त्यांनी लय सहकार्य केलं महत्वाचं. त्यांची ऑर्डर गेले बी काय साहेबांचे काय काय ताई साहेबांच्या गेले हो ते सगळे गेले की ऑर्डर ग पैसे दिले होते त्यांनी आहे का नाही?
मग काय गेले
आणि ज्यांनी पैसे दिले होते का नाही त्यांच्या फक्त ताई साहेबांच्या एकाच ऑर्डर राहिली मसाला फक्त त्यांनी पैसे दिले ते पण मसाला त्यांचा आता बनवणार आहेच आणि त्यांची कोणती ऑर्डर द्यायची का नाही ग?
मग काय नको सोमवार मंगळवार पोचल.
हां त्यांचं सहकार लागलं लय महत्वाचं.
मग काय पैसे आधीच दिले ते.
हम्म आईला दिलं मग तुला नाही लागणार पैसे ना?
हम्म.
हम्म, राहून दे. आई मग काय म्हणती बाकी आई?
काय नाही
काय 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 घेणार सांग तर त्याचं पैशाचं काय काय करणार आहे?
काय नाही बांगड्या भरायच्या आणि काय करायचं काय करायचं नाही नाही
इकडे सावलीला मला चक्करतंय.
बांगड्या भरायच्या का का म्हणजे वे
हा चक्करतंय मला उन्हात राहिली बाबा. हा आईला पण ही सावलीला कसं कसा ना बरं का एकदम कच्चं कसा ना
नाही एवढं तरी होणार.
हवा लागती.
पण सावलीला चांगलं गेले.
भाव सोराला काय म्हणत ते घर बांधलंय सर.
हो भावाला तर गेला का ते भावाला भाऊच चावलं नाहीत म्या. बरं सांग की ते पैसेच काय काय घेणार?
काय घ्यायचं बांगड्या भरायच्या काय करायचं काय नाही दुसरं बांगड्याच भरायचं तेवढं.
हम्म अजून
नीलपेंट आणायची, मेहंदीचा कोण आणायचा, गजरा आणायचं.
तुझं लक्ष आहे, हळू तुझ्या हातावर लक्ष आहे तुझं.
काय लाग काय राहिलं रे?
हं? इथं बांगड्यात बघते का सकरात?
अगं पण तुझं लक्ष हळूच असं खाली हातावर हाया
नाही माझं.
नाही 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 घ्या नाही घेत बांगड्याला होत आता तिघीला बांगड्या भरायच्या म्हणल्या.
का दोघींना लागणार? आईचं कसं माहिती का आई काय करते काय? बरं बस का तेवढं पैसे तुला?
हं.
दे की अजून असले तर आम्ही काय नाही म्हणणार.
नाही तेवढं बस झालं लय येतं पैसे तीच.
अजून दे अजून दे.
दिल्या पण.
आणि तुझा हजार रुपये आहे की तुझा हजार रुपये माहेर राहतं दवाखान्यात दिलेलं फक्त अण्णाला सांगू नको नाही तर अण्णा तो घरातच घेणार नाहीत.
तर
गपचिप आईने रुपया रुपया साठवून ठेवलं तसली घागर बारके का नाही त्यात होतो. मग त्यातलं मी काय सुट्ट पैसे ठेवले त्यात आणि हजार रुपये नोटा घेतली दोन नोटा ती घेतले पाचशे पाचशेचे घेतले का नाही म्या?
होय पडला.
मग नी म्हणली लागणार दवाखान्यात म्हणल्या बोल की आई.
आ, कुठलं माझं पैसे हजार हजार रुपये
झालं हो का ट्राय केलं
कुठलं कशाच बोलता येत नाही.
हं?
म्हणजे तो पैसे दिले ना तुम्हाला वय?
हं?
हा लगा हिला खरं सांग नको.
नव्हतं नव्हतं तो दिलं तरी मला आणि मी कुठलं का मी कामाला आहे का?
अगं मी अगं पण हिला सांगाय काय तुला गरज आहे तेवढं हजार रुपये तुला मिळलं असतं काय?
हो
हं.
तिला काय सांगायची गरज होती का?
मला काय दिलं नाही दिलं तर काय मी काय म्हणणार
काय कर
हिला कळत
आहे?
काय करायचं आणि ती काय म्हणेल वय का
नाही माझ्याकडे पैसे आलेलं गेलेलं.
हो कळत
म्हणतील
हा काय
कळत कसं नाही पैसे आलेलं आणि गेलेलं असलं गंडावताय.
काय गंडावलंय?
मग काय तर
अगं पण आय तो फक्त म्हणाय पाहिजे होतं हजार रुपये भाऊ दिलं ते मी दवाखान्याला.
दे माझं.
हा कुणी
हा तुम्ही
कशाला माझन फिजन धर ही ही जर तुला होत.
नाही खर्च राहून तुला नको खर्च राहून दे नको. परत माता साहेब त्याला घेतलं पैसे वायाला दिलं हातात नाही माघारी. माझ्या तशी वृत्तीच नाही यायची. राहून तुला खर्च होतो संक्रांतीला दोघींना खर्चा दोघी त्यातलं निम निम घ्या दोघी काय चार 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 हजार रुपये येतील ती वाटणीला. <laughs>
चर्चा काय दोन मिरची दोनशे रुपया राहते या आणि मग ती चर्चा चारशे आहेत.
काय मिळ बघ किती इथं. हा मग.
गंडावताय काय मला?
हा, त्या कुत्रं फडाडलं सत्य आहे.
आलं दूध पाहिजे असेल त्याला आता.
हाय दूध ठेव.
हम्म, धर.
तो ती कुठने बोळीत नाही आलं, त्या ह्या बोळीत नाही आलं, ह्या बोळीत नाही आलं. काय
कुठं काय तर ते आता मा ते उठलं ते दूध ते दूध ठेवायचं आहे ते खिशात.
काय केलं? काय झालं तुमचं दोघीचं? थांब थांब, पैसे कुठे आहेत? पैसे.